इथला गाय बाजार, तिथून आपण लाईव्ह करतोय. प्रत्येक शनिवारी हा बाजार आपण दाखवत असतो. तर तुमच्या समोर सगळ्या गोष्टी होतात, व्यवहार, किमती, गुलाल. सगळीकडे आता पाऊस पडलेला आहे. मान्सून पूर्ण अवकाळी पाऊस पडलाय. तर कुठल्या कुठल्या भागामध्ये पाऊस पडलाय कमेंट करून सांगा. आम्ही सोलापूरचे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, तिथला हा बाजार आहे. भरपूर पाऊस झालाय, पेरणी योग्य पाऊस झालेला आहे. पुढचं काय माहित नाही, पण पेरणी करण्यासारखा पाऊस झालाय. आपल्या भागामध्ये कसा झालाय सांगा. गायींना चारा वगैरे करण्यासाठी सुरुवात झाली आमच्या इथे. मका, ज्वारी वगैरे करतात. तर या बाजारातल्या काही टॉपच्या गायी आहेत दोन तीन. तर यांचा आजचा दर काय असणार आहे आणि दुधाला कशा आहेत, दाताला कशा आहेत, या सगळ्या गोष्टी आपण. कशी आहे दाताला? दाताला
दाताला फायदा ते.
सायदाती गाय बघ. दुसऱ्यांदा आहे.
हा,
दूध?
दूध अठ्ठावीस लिटर आहे.
बर. किंमत?
परवा दिवशी पंचवीस लिटर भरतंय दोन टायमाला.
बर, चौदा चौदा चालते म्हणा.
हा,
किंमत?
किंमत एक वीस.
एक लाख वीस. शंभर टक्क्यातली गाय बघा पूर्ण. चारी सडामध्ये अंतर आणि एक समान कास आहे. कातणीला एकदम मऊ, एक शिवडी गाय. एक वीस सांगितले, कमी जास्त होत्या. यांच्याच दावणीतल्या आपण इतर गाय बघू. बाजारातल्या टॉपच्या गायीमध्ये गाय येते. कालवड आहे खाली.
ती लहान राहते गाय मारती या.
अठ्ठावीस लिटर दूध. आपण कुठून लाईव्ह बघताय आणि आपल्या भागामध्ये पाऊस झालाय का कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे भरपूर झालाय सोलापूरमध्ये. न्यूजला पण तुम्ही बघत असाल. तर या ज्या सगळ्या तुम्हाला गाय दिसतात ते लाखाच्या आसपासच्या गाय आहेत. तर आपण थोड्या इतर गाय बघू. नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावीस
अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास.
एकोणचाळीस एकोणपन्नास. तर या कोब्यापासून बाजाराची सुरुवात होते आतमध्ये. तर आतमध्ये आपण शिरतोय. अनिल काळे मोडनिंबचेच आहेत. अजित लातूरवरून बघताय. जय हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळ्यांना राम राम, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज वातावरण आमच्याकडे क्लिअर आहे. रात्री पाऊस झालाय, दोन दिवसापूर्वी पाऊस झालाय. त्या मानाने बाजार पाऊस पडल्यानंतर बाजारची कंडिशन काय राहते, थोडा फरक पडतो का नाही ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. इथे एक गाय साफ करायला चालू आहे, कालवड आहे पहिल्या वेताचं. नमस्कार शेठ, कसं आहे दाताला? चार दात. किंमत?
पंच्याण्णव हजार. शिंगट असल्यामुळं, नाहीतर कलर पॅच चमक बघू शकता चांगले. तर पंच्याण्णव हजार किंमत कशामुळे सांगितली तर शिंगट आहे त्याच्यामुळे, नाहीतर लाखाला किंमत सांगितली असती, थोडंफार कमी जास्त झालं असतं. ठेप्याला पण वासरू पूर्ण आर्डर गुडघ्याच्या वरती. अजून टाइम असेल
हा, टाइम आहे आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस टाइम आहे. आणि दुसरं
एक पलीकडे
बघा इथे एक आहे,
घेऊ दादाला.
दाताला चौसा आहे बघा कालवड.
बरोबर. किती टाइम राहिलाय? थांबा थांबा जरा ए.
किती सांगितलं दादा याचं?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. चौसा आहे ना?
हा.
हे पण चौसा आहे बघा, हे पण पंच्याण्णव हजार. जवळ आलेला आहे, कासाला पण चांगलं लागलेलं आहे, ठेपा वगैरे बसलाय. आठ नऊ आठ नऊ लिटर दूध देईल, पण तरणं असल्यामुळे किंमत राहते. हे आपल्याला सत्तर पंच्याहत्तरच्या ऐंशीच्या घरामध्ये सुटल. त्यानंतर आपण बाजारातल्या इतर कारवडी पण बघू. बघा काय कासाला जुळक असतात, बऱ्याच कासाचा पण प्रकार असतो बाजारामध्ये, आपण तो बघून घेत घ्यायला पाहिजे. तर बघा हा कासाचा प्रकार कसा आहे आणि पलीकडला कसा आहे, दोन्हीमध्ये भरपूर डिफरन्स आहे. तर ही जी कास असते बऱ्यापैकी दूध चांगलं देते आणि तिचं आता पुढं सुजत चालली, याचा अर्थ तिचं दूध साठवण्याची क्षमता कमी म्हणजे तेवढीच आहे. त्याच्यानंतर ती सुजत चालली, याचा अर्थ पुढं काय दूध भरणार नाही. तो जो भरलेला भाग असतो तो पाण्याचा भाग असतो, बसून उठून नंतर वेल्यानंतर क्लिअर होऊन जाते. नका एवढी प्रसिद्धी आमची कशाला. अजून आपण थोड्या शेतकऱ्याच्या पण गाय बघू. आम्ही ठोकाय चालू आहे मामाची. पहिलं रोय पहिले त्याचं कालवड आहे बा, हत्तीने सांभाळले. दाताला कडदात करते आता, पाडा गेलेला आहे.
हॅलो, इथं काय स्टँडच्या कडे इथं मोर आहे कॉन्क्रीट बशी.
कशी चमक आहे बघा.
कसं वाटतंय कमेंट करून सांगा. कातणीलाही किती सांगितलंय?
एक लाख.
एक लाख. शेतकऱ्याचा आहे बघा कालवड, कडदात करते. कसं वाटतंय कमेंट करून सांगा. डॉक्टर कसं वाटतंय तुम्हाला?
काय प्युअर याच्या बाय चांगला आहे.
<laughs> प्युअर याच्या बाय कातणीला जाड आहे डॉक्टर. <clears throat> Video काढा चला.
चला.
सांग पिल्या माहिती. कसं आहे दाताला?
दादाला.
कसं आहे दाताला? चार दात. पहिला रो.
दादा गेले.
चार दात वासरू आहे बघा. हे पण एक नंबर वासरू आहे. किंमत पंच्याण्णव हजार. बऱ्यापैकी लाखाच्या आत किमती सांगितल्या जातात आणि एकदम व्यवस्थित खात्रीशीर जमवून पण गाई इथं दिल्या जातात. बाजारामध्ये आलं तर संतोष गाडे यांची दावण विचारले तर कोणी पण सांगते. नंबर सांगायचे.
एक नऊ अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
हा, एकतीस पंच्याऐंशी सदतीस. वाडा की पुढं. बघा हे पहिल्या त्याचं कालवड आहे बघा, खाली कसं लागलंय. आणि यांच्याच दावणीतल्या इतर गायी त्या कालवडासोबत ह्या दुसऱ्या तिसऱ्या येताच्या असेल.
हा.
बघा कसे पूर्ण शिळाचं जाळ तुम्हाला कसं. नमस्कार प्रीतम.
बघू कडदात करते.
कडदात करते. ह्यांचा काय दर आहे? ह्यांच्या काय दर आहे? किंमत किती आहे?
किंमत काय?
आ?
हो बंडू काका नव्वद सांगा.
पंच्याण्णव हजार सांगायला सगळ्यांच्या किमती सर्रास आज बाजारामध्ये पंच्याण्णव हजार सांगितले जातात. पण ऍक्च्युअल जर कोणी गाई खरेदी विक्री केली असेल, गुलाल पडला असेल तर आपण तो बघूया. त्या दाताला कसे?
ठीक आहे.
सहा दात,
सर.
कडदात सहा दात, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या ह्या तीन गाय आहेत बघा. आणि वीस प्लसच्या तर आरामशीर आहेत, त्याच्यामुळे काय विषय नाही. नंबर दिलेला आहे. आपण थोडा आता कालवडीचा पण बाजार कव्हर करूया. बाजारात आलोय तर. हाय ते कालवडी तुमच्या?
मगच चालू ना.
सोड.
नाही. हा, व्हिडिओ. अहो, थांबा थांबा आली.
हा, विकली म्हणायचं. पहिला गुलाल पडला बघा.
वायफळ किमती ऐकण्यापेक्षा गुलालाची किंमत किती आहे बघू. कशी गेली ऍक्च्युअल खरी खरी?
शहात्तर
शहात्तर हजार. हे ऐकत होतं आम्हाला बी. तर बरोबर किमती जाते. संतोष गाडे मोडणीमध्ये आले की विचारा. लांब लचक गाय आहे बघा. अजून टाइम आहे, दहा बारा दिवस टाइम घेईल.
हा, अजून दहा बारा
शिरा बिरा एकदम फुगायला लागलेत, कास करायला लागली गाय. दाताला सहा दात आहे, दुसऱ्यांदा आहे.
दाता साधा साधा हा दुसरी
शहात्तर हजाराला गाय गेली बघा. मोडनिंब बाजारातला पहिला गुलाल. कशी वाटते किंमत कमेंट करून सांगा. नंबर शेटचा दिलेला आहे, आलं की कॉन्टॅक्ट करा. तर आपण थोड्या कालवडी बघू. तर सर्रास दोन तीन बाजार झाले, पंच्याहत्तर शहात्तरचा गुलाल बाजारामध्ये होत. आपल्या भागामध्ये कसं आहे वीस लिटर गायची किंमत कमेंट करून नक्की सांगा. तर समोर आपण इथे एक गाय बघतोय, मोठ्या मापाची गाय आहे. तिला घेऊया की. बघा कशी चालते. गिरायक थांबले, सोडून दाखवल्या. शेट किती सांगितले याची किंमत? चालू आहे, नोट घेतल्या बघा. पंच्याण्णव सांगितल्या. सगळीकडे आज राव बाजारात पंच्याण्णवचा ठोका आहे. पंच्याण्णव हजार किंमत सांगितली बघा. कास बघा कशी, पंच्याण्णव हजार. तर थोड्या बारक्या कालवडी बघू आपण. चालू आहे, चला चला. जर्शी पण आली बघा एक, शिंग करायला चालू आहे ते, झाल्यावर बघूया आपण. तांबडं तुमचं आहे का? तिकडं आहे का? बघा या पिल्याचीच दावण आहे बारकी कालवडींची. हम्म.
त्याचा काढा त्याचा नट मग
स्पेशल काढतो त्याचे.
हा, नमस्कार प्रकाश, प्रीतम, नितीन राऊत, संतोष साहेब नमस्कार. आपल्या भागामध्ये पाऊस किती प्रमाणात झालाय कमेंट करून सांगा. आणि सर्रास वीस लिटर अ, दुधाची गाय बाजारामध्ये पंच्याहत्तरच्या दराने चालले. लाख दोन लाख जरी सांगितलं तर योग्य भावामध्ये गाय खरेदी करा. बाजारचा दर आज तसा चालू आहे. तर आता कालवडीचा आपण बघू. अ, किती महिन्याचा आहे?
ठीक आहे, पाच सहा महिने.
पाच सहा महिन्याचा वासरू आहे बघा. एच एफ मधला आहे, फक्त शिंग केलेले नाहीत.
हा, हे जे काय अं, तीस हजार.
किती सांगितली किंमत? हा, तीस हजार. दादा लयच किमती सांगायला लागला बाबा. याचे
हे जे का हे जे पण तीस.
याचे पण तीस हजार. हे वासरू बघा, अं, कातणीवर वासरू ओळखलं जातं. चमक वगैरे बघा. काळं जरी असलं, असं नाही की तुम्हाला काळा भांडाच पॅच पाहिजे, पूर्ण काळा आणि अशी चमक जर असेल तर ही पण गाई तुम्हाला वीस प्लस दूध द्यायला काय कमी पडणार नाहीत, कारण एच एफ मधलंच आहे, पूर्ण तोंडावरून समजते. आणि बाकी या ही जोड
ही जोड सत्तावीस
सत्तावीस हजार याचं. अंगाला खराब असल्यामुळे सत्तावीस किंमत सांगितली बघा. मागचं मागचं हा तीस हजार.
हा
तर दहा हजारापासून तीस हजारापर्यंत वासर बाजारात आहेत. नंबर सांग.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी
हा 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 एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याण्णव पंच्याऐंशी सदोतीस.
पंच्याऐंशी
ती कुठली जात आली हो युवराज शेट?
हा महाराज.
हा तांबडी पांढरी रेड होस्टन तुमची आहे काय?
बापू
दावण लावली
चर्मन चर्मचे अमलचे चर्मचे.
यायला आमच्या भागातली दावण आहे राव. रेड होस्टन आहे नाही काय किंमत? सत बर. नवीन चेहरे बाजारात आज दिसलेत आम्हाला. येत जावा कधी पण इकडे. दुधाच्या पार्ट्या सगळ्या गाबण्या त्या तपासून या झालेल्या.
नाही नाही ये.
कासाला लागली तर कालवडी बघू इकडे सोडली जोड. एक प्रसिद्ध कालवडीचे व्यापारी माळे साहेब. काय सांगितलं जोडीच?
जोडीचं पंचेचाळीस.
पंचेचाळीस. इथं बघा व्यवस्थित किंमत येते आपल्याला. कालवडी पण चांगल्या आहेत, बुंड्या भांड्या आहेत त्या, आदत आहे त्या.
आदत आहे.
आपल्याला अजून दोन तीन महिन्यामध्ये माच करण्यासारख्या आहे त्या. पंचेचाळीस सांगितले, कमी जास्त अजून होईल यातनं.
होईल की.
नंबर सांगा.
शहात्तर वीस त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस.
हा बर, नाथखोळा. हे सगळी रेंज तशीच असणार आहे. पाहिजे असं.
त्याचे जरा जास्त.
हा थोडं मोठं आहे.
दोन्ही मोठे आहे ते, दोन थोडा आहे ते.
हा
आदत आहे ती बी.
हम्म, बघा कुठल्या कलर मधलं पाहिजे, कुठल्या पॅच मधलं पाहिजे, घेऊन जाऊ शकता. लांब लचक दावण लावले. नात करते का याच लागते. त्याच्यानंतर इथे एक दावण आहे, दावणीचा मालक नाही. इथं तुम्हाला दहा हजारापासून ते तीस हजारापर्यंत इथं पण ज- कालवडी मिळतात, काय विषय नाही. तर व्हिडिओ इथंच थांबवतो. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या फेसबुक, यूट्यूब, इन्स्टा राज्यमाता खिल्लार प्रेमी याच्यावरती तुम्हाला एच एफचे पण आणि खिल्लार ज्यांना आवड आहे खिल्लारचे पण व्हिडिओ पाहायला मिळतील. जास्त करून खिल्लारचे मिळतील. बाजारात आपण एच एफचं शूट घेतो, तर नक्की फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.